नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत निरीक्षक, त्यानंतर कार्यकारी सहाय्यक या दोन पदासाठी जाहिरात प्रकाशित झाली. तर त्यासाठी तुम्हाला मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी करणं गरजेचं आहे, त्यावर तुमचा रिझल्ट असणार आहे. तर मित्रांनो, त्या संदर्भात आपण लेक्चर सुरू सुरुवात केली. हे सहावं लेक्चर आहे. यापूर्वी आपण पाच लेक्चर अपलोड केलेत, तर ते तुम्ही पाचही लेक्चर पाहू शकता. बरेचसे विद्यार्थी मित्र होते की सर नेमकं कायद्यावर कशा प्रकारचे प्रश्न तयार होतात किंवा कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, या संदर्भात लेक्चर सिरीज सुरुवात करा. हे सहावं लेक्चर असेल. तर मित्रांनो, यापूर्वी आपण क्वेश्चन पाहिलेच आहेत. तर एखाद्या कलमावर किंवा एखाद्या प्रकरणावर किती प्रकारचे प्रश्न तयार होऊ शकतात, किती प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, कसा पॅटर्न असतो, याचीच माहिती आपण या लेक्चरच्या माध्यमातून समजून घेऊया. म्हणजे सिलेबसमध्ये दिलेलं जे कलम एकशे अठ्ठावीस आहे, या कलम एकशे अठ्ठावीसवर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, या कलम एकशे अठ्ठावीसवर आपण एकशे पंधरा क्वेश्चन तयार केले तर त्या पंधरा क्वेश्चनच्या माध्यमातून तुमचा एकशे अठ्ठावीसवर जो कलम असेल तर ते कलम या ठिकाणी तुमचं पूर्ण होणार आहे. अशाच प्रकारे जो सिलेबस दिला आहे तर त्याच सिलेबसच्या धर्तीवर आपण प्रश्नसंचसुद्धा लॉन्च केलेला आहे. प्रश्नसंच जर तुम्हाला बाय करायचं असेल तर Digital JK हे प्ले स्टोअर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. एकशे नव्याण्णव रुपये त्या ठिकाणी पेमेंट करून तुम्ही दोन हजार प्लस क्वेश्चन बँक तुम्ही त्या ठिकाणी बाय करू शकता. आता प्रश्नसंच सर्व गोष्टी या ठिकाणी आपण पाहिले तर आता लेक्चरला आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे कलम एकशे अठ्ठावीस कोणत्या प्रकरणाअंतर्गत समाविष्ट आहे, अशा प्रकारचा पहिला प्रश्न तयार होऊ शकतो. तर कलम एकशे अठ्ठावीस हे प्रकरण सात मध्ये आहे, याचं योग्य उत्तर दोन नंबर. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे महसूल खर्च व हे महसूल व खर्च हे कोणत्या प्रकरणाचे शीर्षक आहे, तर महसूल व खर्च हे प्रकरण सातचे शीर्षक आहे. आता यावर आता ठिकाणी पहा, आपण प्रकरण सात सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. जरी तुम्हाला सिलेबसमध्ये एकशे अठ्ठावीस कलम ते एकशे एकोणतीस कलम अशा प्रकारचं जरी त्या ठिकाणी कलम जर दिले असतील तर या कलमाशी रिलेटेड कोणकोणते कलम आहेत, कोणकोणते प्रकरणं आहेत ते सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. कारण का की जर तुम्हाला शंभरपैकी शंभर मार्क्स जर घ्यायचे असतील तर तुम्हाला परिपूर्ण कायदा करणं गरजेचं आहे. आणि परिपूर्ण कायदा ज्यावेळेसच होईल, जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे कायद्याची पी डी एफ वाचणार नाही, त्यानंतर तुम्ही क्वेश्चन बँक आपला सोडवणार नाही, तोपर्यंत तुमचा परिपूर्ण या ठिकाणी कायदा होणार नाही. तर प्रकरण सात आहे, एकशे अठ्ठावीस कलम कोणत्या प्रकरणामध्ये आहे, तर प्रकरण सातमध्ये आहे. प्रकरण सातचं टायटल आहे महसूल व खर्च आणि त्याच्यामधले पहिलं जे टॉपिक आहे किंवा पहिलं जे उपशीर्षक असं त्याला आपण म्हणू तर ते म्हणजे महानगरपालिकेचा निधी. तर महानगरपालिकेची निधी, तर त्यामध्ये दुसरा एक प्रश्न अशा प्रकारचा होऊ शकतो की महानगरपालिकेची निधीची रचना कोणत्या कलमाच्या अंतर्गत सांगितली आहे, तर कलम एकशे अकराच्या अंतर्गत सांगितले. या ठिकाणी पाच तिसरा प्रश्न तयार झालेला आहे.
महानगरपालिका निधीची तरतूद कोणत्या कलमाच्या अंतर्गत करण्यात आली? तर एकशे अकराच्या अंतर्गत करण्यात आली. आता तुम्ही म्हणता की सर एकशे अकरा हा कलम आम्हाला अभ्यासामध्ये विचारलेला नाही किंवा अभ्यासक्रमामध्ये त्यांनी दिलेला नाही, पण एकशे अकरा कलमाचा आणि एकशे अठ्ठावीस कलमाचा या ठिकाणी परस्पर संबंध येतो. ज्यावेळेस एकशे अठ्ठावीस कलम लागू करायच्या वेळेस या ठिकाणी जे काही महत्त्वपूर्ण तरतुदी आहेत तर त्या तरतुदीसाठी एकशे अकरा कलम महत्त्वपूर्ण आहे, एकशे अकरा अ महत्त्वपूर्ण आहे, एकशे बारा महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे तुम्हाला ओव्हरलुक त्या ठिकाणी तुम्हाला दुसऱ्या कलमाची सुद्धा त्या ठिकाणी रिलेटेड कलम तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर त्या ठिकाणी पहा मित्रांनो, चौथा प्रश्न आहे, विशेष निधीची तरतूद कोणत्या कलमात केलेली आहे? तर विशेष निधीची तरतूद म्हणजे विशेष म्हणजे महानगरपालिकेचे विशेष निधी असेल तर ती कोणत्या निधीच्या किंवा कोणत्या कलमाच्या अंतर्गत केलेली आहे? तर कलम असेल एकशे एकोणीस ते एकशे एकवीस, कलम एकशे एकोणीस अ ते एकशे एकवीस पर्यंतची विशेष निधीची तरतूद केलेली आहे. म्हणजे कोणत्या कलमामध्ये किंवा कोणत्या प्रकरणामध्ये? तर प्रकरण सातमध्ये विशेष निधीची तरतूद केलेली आहे कलम एकशे एकोणीस अ ते एकशे एकवीस पर्यंत. त्यानंतर या ठिकाणी पाच पाचवा प्रश्न आहे, आयुक्ताने दरवर्षी खर्च व प्राप्त प्राप्ती यांचे अंदाज करण्यासाठी तरतूद कोणत्या प्रकरणात व कलमात केलेली आहे? म्हणजे दरवर्षी जे महानगरपालिका खर्च तयार करते किंवा दरवर्षी जे प्राप्ती होते म्हणजे महानगरपालिकेला जे काही कराच्या माध्यमातून प्राप्ती होते तर ते कोणत्या प्रकरणात व कोणत्या कलमात समाविष्ट आहे? तर प्रकरण सात कलम एकशे पंचवीस. तर या ठिकाणी पहा कलम एकशे पंचवीस तुम्हाला समजून येईल. तर कलम त्याच्यामधलं जे उपकलम किंवा उपशीर्षक आपण असं म्हणू तर कलम सातमधलं उपशीर्षक या ठिकाणी पहा, वार्षिक अर्थसंकल्पीय अंदाज, मोस्ट I am P आहे. जरी तुम्हाला परीक्षेमध्ये त्या ठिकाणी जर दिलं नसेल अभ्यासक्रमामध्ये तर तुम्हाला वार्षिक अंदाजपत्राची काही महत्त्वपूर्ण कलमा आहेत, त्यामधल्या ज्या काही तरतुदी आहेत, जे काही बारकावे आहेत ते तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी पहा वार्षिक अंदाजपत्रकमध्ये एकशे पंचवीस कलम आहे, आयुक्ताने दरवर्षी खर्च व प्राप्ती यांचे अंदाज तयार करणे. एकशे पंचवीस अ आहे अर्थसंकल्पीय शीर्षकाचे वर्गीकरण करणे, यामध्ये अ अर्थसंकल्प असेल, ई अर्थसंकल्प असेल, ब अर्थसंकल्प असेल किंवा क अर्थसंकल्प असेल किंवा ग अर्थसंकल्प असेल, हे सर्व अर्थसंकल्पाचे प्रकार आहेत ते आपण आपल्या प्रश्नसंचमध्ये दिलेले आहे. जोपर्यंत तुम्ही थेरीचा भाग वाचत नाही आणि नंतर तुम्ही क्वेश्चन सोडत नाहीत तोपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी लिंक होत नाही आणि तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा तो कायदा वाचत असताना त्या प्रश्नाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला त्या कलमाकडे, त्या कलम प्रकरणाकडे आणि त्या पूर्ण पी डी एफकडे तुम्हाला पाहता येतं. त्यासाठी तुम्ही प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पहा दुसरं आहे एकशे सव्वीस स्थायी समितीने अर्थसंकल्पीय अंदाज करणे, हे सुद्धा कलम महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर सव्वीस ए असेल, महाव्यवस्थापनाने प्रत्येक वर्षी बृहन्मुंबई महानगरपालिका वीज पुरवठा परिवहन उप उपक्रमाचा खर्च व प्राप्ती यांचे अंदाज तयार करणे. त्यानंतर एकशे सव्वीस ब आहे वीज पुरवठा व परिवहन समितीने अर्थसंकल्प तयार करणे. वीज पुरवठा व परिवहन समिती एक समिती आहे, जसं स्थायी समिती असते तशा प्रकारची समिती आहे. त्यानंतर सव्वीस ब प्राथमिक शिक्षणाचा खर्च, जमा व रकमा यांचा अंदाज करणे, जे की शिक्षण समिती करते. त्यानंतर शिक्षण समितीने अर्थसंकल्पीय ई सादर तयार करावा. मी तुम्हाला सांगितलं की अर्थसंकल्प संकल्पनेचे काही प्रकार आहेत, तर त्यामधलं शिक्षणासंदर्भाचा ई हा एक अर्थसंकल्पीय अंदाज आहे. त्यानंतर प्रकरण नऊ व प्रकरण दहा यांच्या प्रयोजनासाठी खर्च व जमा रकमा यांचा अंदाज करणे. अशा प्रकारे ठिकाणी महत्त्वपूर्ण जी काही इन्फॉर्मेशन असेल ते सर्व इन्फॉर्मेशन आपण पाहिली. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, महानगरपालिकेचा वार्षिक अंदाजपत्रक कोण तयार करतं? तर महानगरपालिकेचा वार्षिक अंदाजपत्र तयार करण्याचं काम स्थायी समिती करते. त्यानंतर कोणत्या कलमानुसार स्थायी समिती वार्षिक अंदाजपत्रक तयार करते? कलम एकशे सव्वीसनुसार वार्षिक अंदाजपत्र तयार करण्याचं काम या ठिकाणी स्थायी समिती करत असते. त्यानंतर ठिकाणी पहा प्रश्न आठवा आहे, कोणत्या प्रकरणामध्ये अंदाजपत्रकावर चर्चा करण्यात आली आहे? कोणत्या प्रकरणामध्ये म्हणजेच अंदाजपत्रक हे कोणत्या प्रकरणाचं टायटल असू शकतं किंवा कोणत्या प्रकरणामध्ये अंदाजपत्रकावर चर्चा करण्यात येईल किंवा अंदाजपत्रकासंदर्भाची काही महत्त्वपूर्ण तरतुदी आहेत, तर त्या तरतुदी कोणत्या प्रकरणात आहेत? तर प्रकरण सातमध्ये त्याच्या तरतुदी आहेत. त्यानंतर मित्रांनो प्रश्न नववा आहे, सर्व महानगरपालिकेत अंदाजपत्रकावर विचार करण्याची तरतूद कोणत्या कलमात दिलेली आहे? तर कलम एकशे सत्तावीसमध्ये सर्व अंदाजपत्रकावर चर्चा करण्यासंदर्भाचा एक महत्त्वपूर्ण सत एकशे सत्तावीस कलम आहे आणि एकशे सत्तावीस कलमावरच तुम्हाला सर्व प्रश्न त्या ठिकाणी विचारले जाणार आहेत. तरी पण तुम्हाला सर्व जे काही एकशे सत्तावीस कलमाशी रिलेटेड गोष्टी असतात तर त्या सर्व गोष्टी तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. त्यानंतर ठिकाणी पहा प्रश्न दहावा आहे, मुंबई महानगरपालिका कराचे दर कोणत्या कलमाने निश्चित केले जातात? कलम एकशे अठ्ठावीसनुसार. मुंबई महानगरपालिका ही देशातील नाही तर जगातील सर्वात, आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे आणि महानगरपालिकेचे जे काही इन्कम सोर्स आहे तो इन्कम सोर्स म्हणजे काय असेल तर कर असेल. वेगवेगळ्या प्रकारचे कर आहेत, ते करसुद्धा आपण आठव्या प्रकरणामध्ये अभ्यासणार आहेत. कोणकोणत्या प्रकारचे कर असतात, कशा प्रकारे कराची रक्कम त्या ठिकाणी निश्चित केली जाते, या संदर्भात सुद्धा आपण क्वेश्चन सेट तयार केले आहेत. एका प्रकरणावर किंवा एका कलमावर तुम्हाला जवळपास पंधरा ते वीस क्वेश्चन आपण आपल्या प्रश्नसंचमध्ये सेट करून दिलेत. जरी तुम्ही थेरीचा टॉपिक रीड केला तर तुम्ही त्यानंतर क्वेश्चन जर स रीड केलं तर तुम्हाला एक लिंक होऊन जाईल की यावर अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि तुमचे शंभरपैकी शंभर मार्क त्या ठिकाणी बरोबर येतील. तर कराचे दर कलम एकशे अठ्ठावीसनुसार या ठिकाणी निश्चित केले जातात. मुंबई वीज पुरवठा दर कोणत्या कलमाच्या तरतुदीनुसार निश्चित होतात?
कलम एकशे अठ्ठावीस वीज पुरवठाचे सुद्धा दर. त्यानंतर मुंबई महानगरपालिका परिवहनाचे भाडे आकारण्याचा दर कोणत्या कलमामध्ये समाविष्ट आहे? कलम एकशे अठ्ठावीस आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा कलम प्रश्न तेरावा, मुंबई महानगरपालिका कराचे व मुंबई वीज पुरवठा परिवहन उपक्रमाच्या भाड्याचे आकाराचे दर निश्चित करणे हे कोणत्या कलमाचे तरतूद आहे? कलम एकशे अठ्ठावीसमध्ये तरतूद केलेली आहे. तर हे चौदावा प्रश्न पहा, कलम एकशे अठ्ठावीसनुसार वीज पुरवठा परिवहन दर कोणत्या समितीमार्फत घेतला जातो? तर स्थायी समितीमार्फत घेतला जातो, स्थायी समितीच्या मार्फत घेतला जातो. तर या ठिकाणी पहा, या एकशे अठ्ठावीसवर अशा प्रकारे आपण एकूण पंधरा क्वेश्चन या ठिकाणी पाहिलेले आहेत. अशाच प्रकारचे क्वेश्चन आपल्या आपण प्रश्नसंचमध्ये सुद्धा दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही प्रश्नसंच बाय करा. प्रश्नसंच बाय करण्यासंदर्भात जर काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी पहा, कलम एकशे अठ्ठावीसचं टायटल आहे की महानगरपालिकेच्या करांचे वीज पुरवठा परिवहन उपक्रमाचे भाड्याच्या आकाराचे दर निश्चित करणे हे त्याचं टायटल असेल. तर या ठिकाणी पहा, यावर अजून अशा प्रकारचा एक प्रश्न तयार होऊ शकतो की प्रस्ताव म्हणजे स्थायी समितीने प्रस्ताव विचारात घेतल्यानंतर महानगरपालिका दिनांक वीस मार्च पूर्वी या ठिकाणी प्रस्ताव सादर करणं गरजेचं असते किंवा अंदाजपत्रक किंवा अर्थसंकल्पीय सादर करणं गरजेचं असतं. त्यानंतर या ठिकाणी पहा, प्रकरण आठमध्ये विहित करण्यात आलेल्या मर्यादेच्या व शर्तीच्या अधीन राहून महानगरपालिकेने नवीन कर रचना या ठिकाणी बसवण्यात येईल किंवा दर ज्या वस्तूवर जकात बसवता येईल तर ती वस्तू या ठिकाणी लागू होईल. मी तुम्हाला सांगितलं की प्रकरण आठमधले जे कर दिलेले आहे तर त्या करनुसारच ही कलम एकशे अठ्ठावीस या ठिकाणी अंमलबजावणी होते. त्यानंतर या ठिकाणी पहा, जर एखाद्या भागाचा किंवा एखाद्या इमारतीचा जर वापर वेगवेगळ्या निर्णय निरनिराळ्या प्रवर्गा प्रवर्गासाठी होत असेल तर त्याचे निरनिराळे दर करण्याचा अधिकार महानगरपालिकेचा असतो. अशा प्रकारे एकशे अठ्ठावीसमध्ये सांगितलं आहे. यावर सुद्धा आपण क्वेश्चन क्रिएट केलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, दुसरा क्वेश्चन या ठिकाणी तयार होऊ शकतो की या ठिकाणी पहा, कलम एकशे सव्वीसनुसार जे काही मुंबई महानगरपालिका वीज पुरवठा व परिवहन उपक्रमाचे ज्या दराने प्रवास भाडे व आकार बसवण्यात येतील तर ते दा दर मान्य करण्याचं कलम एकशे अठ्ठावीसमध्ये या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर कलम एकशे चौतीसमध्ये एकशे सव्वीसमध्ये जी काही महत्त्वपूर्ण जे काही त्यांनी दर निश्चित केले आहेत तर त्यामध्ये दर निश्चित केल्यामध्ये एकशे अठ्ठावीसच्या अंतर्गत त्या दरामध्ये बदल करता येत नाही. अशा प्रकारचे या ठिकाणी महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन असेल. त्यानंतर या ठिकाणी पहा, हा जो कर दर असेल म्हणजे एकशे अठ्ठावीसच्या अंतर्गत जो कर दर लागू होतो तर तो तीन वर्षासाठी लागू असतो आणि एक एप्रिलपासून त्या ठिकाणी तो कर दर लागू असतो. अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून क्रिएट केलेले आहेत प्रश्नसंचच्या माध्यमातून. ते प्रश्नसंच तुम्ही त्या ठिकाणी बाय करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा, पंधरावा आहे प्रश्न, महानगरपालिकांना प्रकरण टिंबटिंबमध्ये दिलेल्या तरतुदीनुसार नगरपालिकेचे कर बसवण्यात येतील. म्हणजे कोणत्या प्रकरणानुसार दिलेली जे काही तरतुदी आहेत तर त्या तरतुदीनुसार कलम एकशे अठ्ठावीसमध्ये त्या ठिकाणी कराचे दर त्या ठिकाणी निश्चित करता येतात. कराचे दर निश्चित करण्याचा कलम कोणता आहे? एकशे अठ्ठावीस. पण प्रकरण आठमध्ये जे काही तरतुदी दिलेत कराधानच्या मध्ये प्रकरणामध्ये त्यानुसारच एकशे अठ्ठावीसमध्ये या ठिकाणी कर लागू केला जातो. तर प्रकरण आठ याचं योग्य उत्तर असेल. तर प्रकरण आठ कोणता आहे तर महानगरपालिकाची कराधान मोस्ट I am P प्रकरण आहे. यावर तुम्हाला जवळपास दहा क्वेश्चन त्या ठिकाणी विचारले जातील. त्यामुळं यावर जेवढे क्वेश्चन तुम्हाला पाठ करता येतील, जेवढी कॉन्सेप्ट तुम्हाला समजून घेता येतील ते सर्व गोष्टी या ठिकाणी तुम्हाला करणं गरजेचं आहे. प्रकरण आठ महानगरपालिकाचा कराधान याचं शीर्षक असेल. महानगरपालिका कराची व्याख्या काय आहे आणि महानगरपालिकेचे नेमकं कर कोणकोणते आहेत ते सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. तर कलम एकशे एकोणचाळीस या अधिनियम अधिनियमाच्या प्रयोजनाकरता पुढील कर लागण्यात येत लादण्यात येतील. म्हणजे कलम एकोणचाळीस कलम एकशे एकोणचाळीसमध्ये कोणकोणते कर लागू आहेत तर पहिला आहे मालमत्ता कर, दुसरा आहे कुत्र्यावरील कर, तिसरा आहे नाट्य कर आणि चौथा आहे जकात कर. या चार प्रकारचे कर तुम्हाला कलम एकशे एकोणचाळीसच्या अंतर्गत महानगरपालिका वसूल करू शकते. आणि या कराच्या माध्यमातूनच या कराचा जे काही दर असेल किंवा या या कराची जी काही निश्चिती अशी दर असेल तर ती निश्चित दर एकशे अठ्ठावीसच्या अंतर्गत या ठिकाणी अंमलबजावणी केली जाते. म्हणजे अर्थसंकल्पीय अहवाल तयार करत असताना किंवा अर्थसंकल्प तयार करत असताना या कराचा विचार करणं महानगरपालिकेला बंधनकारक असतं. अशा प्रकारचं एखादं कलम दुसऱ्या कलमाशी रिलेटेड असतं, त्यामुळे तुम्हाला संपूर्ण गोष्टी त्या ठिकाणी समजून घेऊन प्रश्न कशा पद्धतीने सेट होतात, तुम्हाला संपूर्ण जर कायदा जर अभ्यासनं होत नसेल तर तुम्ही आपला प्रश्नसंच बाय करू शकता. आणि कायद्याची जे एकशे तेहतीस पेजाची जी पी डी एफ आहे तर ती पी डी एफ फ्रीमध्ये तुम्हाला आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून दिलेली आहे. त्यावर तुम्ही क्लिक करून ती पी डी एफ डाउनलोड करा, त्याचा अभ्यास करा. त्याचा अभ्यास झाल्यानंतर तुम्ही आपला प्रश्नसंच बाय करा. प्रश्नसंच बाय करून त्या ठिकाणी प्रश्न तुम्हाला कशा प्रकारचे विचारले जातात, त्याचे उत्तर तुम्हाला येत आहेत का, त्याचा तुम्ही क्रॉस चेकिंग केल्याच्या नंतर तुम्हाला शंभरपैकी शंभर मार्क्स त्या ठिकाणी निरीक्षक या पदासाठी मिळतील आणि कार्यकारी सहाय्यक या पदासाठी तीसपैकी तीस मार्क तुम्हाला शंभर टक्के मिळतील. जर तुम्हाला आपले प्लेलिस्ट जर पाहायचे असेल तर यूट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही प्लेलिस्ट पाहू शकता. दररोज एक लेक्चर आपण आपल्या प्ले यूट्यूब चॅनलला आपण अपलोड करत आहेत. पहिले लेक्चर, दुसरे लेक्चर, तिसरे लेक्चर, चौथं लेक्चर, प्लेलिस्टसुद्धा तुम्ही जाऊन चेक करू शकता. आपल्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा. ॲप डाउनलोड करण्यासंदर्भाची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. एकशे नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करून त्या ठिकाणी तुम्ही आपली प्रश्नसंच संदर्भात ही बॅच घेऊ शकता. महाराष्ट्रातील सर्वात प्रश्नसंच हा दर्जेदार प्रश्नसंच असेल. पैकीच्या पैकीच्या मार्क्सची या ठिकाणी आपण हमी देत आहोत आणि एकशे नव्याण्णव रुपयामध्ये या ठिकाणी तुम्हाला कोर्स किंवा त्या ठिकाणी प्रश्नसंच मिळणार आहे. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून आपण एखाद्या प्रकरणावर किंवा एखाद्या कलमावर चर्चा करूया, कशा प्रकारचे प्रश्न तयार होऊ शकतात. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. Thank you.